एम I D सीतील सोनारपाडा भागातील स्फोट झालेल्या अमुदान केमिकल कंपनीत तीन महिन्यापूर्वी लेखा विभागात कामाला लागलेल्या एका अडतीस वर्षाच्या महिलेच्या मृतदेहाची ओळख तिच्या अंगठीवरून पटविण्यात आली. स्फोटामध्ये या महिलेचा मृतदेह छिन्नविछिन्न काळा ठिक्कर झाला होता. ओळख न पटविण्यापलीकडे असलेल्या या मृतदेहाच्या हाताच्या बोटात अंगठी होती. या अंगठीवरून या मयत महिलेच्या पतीनं आपल्या पत्नीची ओळख पटवली. रिद्धी अमित खानविलकर वय वर्ष अडतीस असे मयत महिलेचे नाव आहे. त्या तीन महिन्यांपूर्वी अमुदान केमिकल कंपनीत लेखा विभागात नोकरीला लागल्या होत्या. रिद्धी या पती अमित बारा वर्षाच्या मुलासह मानपाडा भागात राहतात. अमित हे पालघर येथील एका प्रयोगशाळेत काम करतात. गुरुवारी बुद्ध पौर्णिमा असल्याने अमित खानविलकर घरीच होते. पत्नी रिद्धी कामाला गेली होती. दुपारी दोन वाजताच्या दरम्यान एम I D सीत भीषण स्फोट झाला. त्यानंतर अमित यांनी तात्काळ पत्नी रिद्धीला मोबाईलवर संपर्क केला, पण तिचा संपर्क झाला नाही. त्यानंतर रिद्धी काम करत असलेल्या अमुदान कंपनी स्फोट झाल्याचे अमित यांना समजताच ते त्या दिशेने मित्रांसह गेले. ते भेदरलेले होते. सतत संपर्क करूनही पत्नीच्या मोबाईलवरून प्रतिसाद मिळत नव्हता. अमित आणि त्यांचा मित्र अमित म्हापदी यांना अमुदान कंपनीतील गंभीर जखमींना पालिकेच्या डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे असं सांगण्यात आलं. दोघेही शास्त्रीनगर रुग्णालयात गेले. पोलिसांच्या माध्यमातून अमित यांनी गंभीर रुग्ण कामगार पाहिले. ते काळे ठिक्कर न ओळखण्याच्या पलीकडे होते. आपली पत्नी आहे कोठे आहे या विचारात असताना अमित यांची नजर एका मृतदेहाच्या हाताच्या बोटांकडे गेली. त्या बोटात अंगठी होती. पत्नी रिद्धी खानविलकर अशाच पद्धतीची अंगठी घालत होती. तिचाच हा मृतदेह असल्याचे अमित यांना समजल्यावर ते कोलमडले. सुट्टीनिमित्त मामाकडे गेलेल्या मुलाला आता काय सांगायचं या विचाराने ते शोकाकुल झाले. अंगठी नसती तर अमित पत्नीचा मृतदेह ओळखू शकले नसते. त्यामुळे संबंधित मृतदेह रिद्धी खानविलकर यांचा असल्याचे निष्पन्न झाले. अमुदान कंपनी लगतच्या सप्तवर्ण कलरंट्स कंपनीत काम करणारा राकेश राजपूत हाही स्फोटानंतर बेपत्ता होता. तो मोबाईलला प्रतिसाद देत नव्हता. आठ तासानंतरही त्याचा शोध लागला नव्हता. राजपूत कुटुंब हे सोनारपाडा गावात राहते. ते मूळचे उत्तराखंड राज्यातील आहे. मागील बारा वर्षापासून राकेश राजपूत सप्तवर्ण कंपनीत नोकरी करत होता. या स्फोटात अमुदान कंपनीत नोकरी करणारी रोहिणी कदम वय वर्ष तेवीस ही मरण पावली. ती कुटुंबियांसह आजदे गावात राहत होती. ही रिद्धी खानविलकरची सहकारी होती.